Ganpati Bappa Morya. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आणि आम्ही चाललोय परत एकदा गावाला, कारण नवीन घराचं काय आहे, Bhumipujan आहे, मुहूर्तमेढ रोवायची आहे, त्यासाठी चाललोय. आणि आता पोहोचलो आम्ही महाडला. सर्व खरेदी करून जेवायला चाललोय परत रेवतळे, रेवतळे फाटा.
काय खरेदी नाही केली त्यांनी, आम्ही केली.
हा.
वाजले किती बघा.
वाजले आता मला वाटतं झाले पावणे चार झाले.
भूक लागली.
भूक लागली
ते नसेल जेवण तर भाजी चपातीच दे म्हणावा.
ना. त्याला सांगितलं मी फोन करून, तो म्हटलं तयार आहे म्हणजे आज तुम्ही या, चालेल.
हा हा लेट झाले म्हणा, आम्ही जरा घराचे Paya bharni आहे.
तो मागे म्हटलं होता ना चार वाजता जरी आला तरी चालेल म्हणून. आलो आपण. तुला जेवण आवडलं काय?
हा, चांगलं होतं.
काय काय खाल्लं तू?
ससा हा म्हणजे डाळ भात आणि काय ते बोलतात भाजी आणि हे काय बोलतात ते चपाती
काय काय खाल्लं? हा हा लोणचं, लोणचं पण होतं,
आणि हे
लोणचं, पापड, दोन भाकरी,
लोणचं, पापड,
हम्म, ते
दही,
दही.
सगळं.
वरण.
दादा,
सॅटर्डे संडे या रोडला भरपूर गाड्या असतात. मागे म्हटल्याप्रमाणे सर्व पिकनिकला येतात दापोलीला, कोकणात.
तुला हे पाहिजे चाकू.
कोणतं गाणं? अरे हे तर आम्ही युट्यूब वर ऐकलंय.
गिटार वाजवतोय.
<laughs>
आणि मी नाचतोय.
गावदेवी माते की जय, बजरंग बली की जय, जय पांढरदेवी. गावाला किती या सारखं सारखं यावं असं वाटतं ना.
त्यांचं कधीच बेल आलाय.
जय बजरंग बली.
संभा बाप्पा बजरंग बली सुद्धा.
हा घर आलेलं आहे, घर आलेलं आहे म्हणजे घर मोडलेलं आहे आता. हा नजारा बघण्यासारखा नाही आहे. घर पूर्ण मोडलेलं आहे आणि इकडे जायला पण जागा नाहीये. काय करूया, तिकडे टाकूया, इकडे टाकू.
चलो, पोचलेलो आहोत.
देवी आले.
हम्म. तुम्ही कशाला आला तिकडे?
हा, भूमिपूजनासाठी.
तो ठेव ठेव खाली, पडशील
रायनला विचार, रायन.
ए ए रायन, काय आज काय आहे?
पडशील, ठेव.
आज संडे.
हा, संडे. अरे पण आज कश काय कशाला आलास तू इकडे?
गावाला कशाला आलाय?
आम्ही आता घेतोय गणपतीचा.
काय
गणपतीचा आता घेते.
नाही, तू इथे कशाला आलास गावाला?
इकडे पत्ते आपलं घर तुटेला मी बघते.
आपल्या नवीन घरात हे सांग ना.
भूमिपूजन आहे, भूमिपूजन नवीन घराचं. काय आहे?
घराचं भूमिपूजन. बोल
काय आहे?
बोल.
जाऊ दे, आपल्या थोडं आहे याच्या बाहेर आहे ना.
भूमिपूजन.
चला माणसा.
वीरकुलस्वामी चंद्रसेन गायकवाड.
सर्वमय देवतं प्राप्ती नमः शिवाय. कलश देवताभ्यन्म वरुणाय नमः. हा, हळदी कुंकू लावून घ्या.
चंद्रकांत गायकवाड यांनी जेव्हा आपल्या या भूमीमध्ये वास्तू उभी केली त्यांच्या प्रीत्यर्थ गावदेवी माते तुझ्यासाठी हातभेटीचा नारळ पानाचा वेळ या ठिकाणी ठेवलेला आहे, तो मान्यता करून घे. चारी वर्षे मी सांभाळ करून त्यांच्या असणाऱ्या मनोकामना परिपूर्ण कर, त्यांच्या पाठी सादर राहा. त्यांच्या घरादारात मुलामाणसात शेती धंद्यात नोकरी धंद्यात जिकडे तिकडे सगळ्यांना सुखरूप आनंद ठेव आणि या वास्तूमध्ये कोणताही विघ्न न आणता परिपूर्ण करून घे आणि त्यांच्या पाठीशी सादर राहा. शिवार थोडीशी ठेवा. जय श्री गणपती गजानना. हर ओम नमः शिवाय. हात लावा तुम्ही.
नमस्कार. हात लावा तिकडून.
हर ओम नमः शिवाय. इथे ठेवा ठेवा अडचून जाऊ दे त्या मिरडीजवळ. ए क्रॉस नको, असं असं तिकडे तिकडे.
बाजूला साईडला गेले.
तांदूळ टाक.
काय उपरे करते पण गडबड.
ठेव देवा, ठेव देवा तिथं.
ते आजोबा सांगतील तसं कर.
तांदळाचे दाणे टाक. हा, ते तांदूळ पाया पड.
असं नाही टाकायचं, असं टाकायचं.
असं पाया पड.
आता पाय पड.
चल आता.
रायन पाय पड, रायन पाय पड.
Ganpati Bappa Morya. Good morning मंडळी. सकाळचे वाजलेले आहेत साडेचार. आम्ही निघालेलो आहोत मुंबईला. धावती विजिट होती काल, घरासाठी आलो होतो. Back to Mumbai. धुकं जबरदस्त पडली, थंडी आहे सकाळी, पण इतकी नाही की स्वेटर घालायची गरज.
सावकाश बाबा, पाया पड आपल्या मारुतीच्या. मारुती ते
बजरंगबली की जय. पण धुकं जबरदस्त पडलंय. फॉग लाईट लावले पण आहे बऱ्यापैकी धुकं आहे. थंडी इतकी नाहीये पण आहे, थोडा गारट पडलंय. थंडीकडे आता सर्व शिफ्ट होते ना, थंडीच्या दिवसांकडे सर्व शिफ्ट होते हळूहळू. क्लायमेट जे आहे ते. गावदेवी माते की जय.
अशी
चलो,
अशी
पुढचं काही दिसतच नाही, इतका फॉग आहे, थोडं धुकं आहे, काहीच दिसत नाही, इतकं बेकार धुकं आहे, काहीच नाही दिसत आहे.
सावकाश हा
सावकाश हळूहळू जाऊया. ते बरं झालं ते लोक म्हणजे रस्त्यावरती ते लावलेत ना रेडियम, त्याच्यामुळे रोड दिसतोय ऍक्च्युली.
जाऊया, काही नाही. हा दिसतोय.
अदरवाईज इतकं धुकं आहे की काय दिसत नाही.
सावकाश हा, आता वळणं पण येईल.
वळला येत नाही, गाडीचा स्पीड कमीच आहे, जास्त काय स्पीड नाही ठेवलाय.
हा, सावकाश
अगदी हाय बीम वर गाडी चालवतोय पण लांब काही फक्त पायाखालच दिसते जेमतेम. <laughs> याला धुकं जबरदस्त आहे ना.
सावकाश.
कोकणात आलात की या सीझनला भरपूर धुकं असतं. गाड्या सकाळी जर निघत असाल पहाटे पहाटे तर गाड्या जपून चालवा, तीस चाळीसच्या स्पीडनीच जा, कारण ना इव्हन हायबीम वर जरी गाडी चालवली तरी बी लांबचं काही दिसत नाही, इतकं धुकं असतं. आता हा रोड तर बऱ्यापैकी, कारण खाली रस्त्यावरती रेडियम लावलेले आहेत त्यामुळे तुम्हाला रस्ता कळतोय तरी, पण एकदम लांबचं दिसणार नाही, असं जेमतेम दिसतंय. सो महाडला पोहोचलेलो आहोत. सो आता आगेकूच करतो मुंबईकडे. सकाळचे वाजले आहेत पाच वाजून अठ्ठावीस मिनिट आणि आम्ही मुंबई गोवा हायवे हिट केलाय, पोहोचलेलो आहे. कॅमेऱ्यामध्ये धुकं येते की नाही काय माहिती, धुकं एवढी आहे की डेअरिंगच नाही कोणाची फास्ट मध्ये जायची. तो पण हळूहळू चाललाय समोरचा. जबरदस्त धुकं आहे, सॉलिड धुकं आहे. थंडीला सुरुवात झाली, प्रॉपर थंडीला सुरुवात झाली.
आता उजाडलंय जस्ट, पण धुकं बघा किती आहे. कदाचित कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, पण धुकं जबरदस्त आहे. एका मागून एक, एका मागून एक गाड्या चालल्या, जबरदस्त धुकं आहे. साठ सत्तरचा स्पीड चाललाय. थंडी आली याचा अर्थ ऍटलिस्ट गाव गावाच्या बाजूला तरी आली, मुंबईला अजून नाही. कोण कोणाला ओव्हरटेक नाही करत आहे. त्याला त्या ट्रकला ढाल गेले त्याने.
मी त्याच्या पाठून जातो.
आपला आपट झाली की त्या तो पहिला आपटला की याला कळेल की रोड कसा आहे, त्याला दिसत नाही ना. अचानक खड्डे वगैरे जे येतात ना ते दिसत नाही, म्हणून जो तो प्रत्येकाला एकमेकाची ढाल करत, याला पुढे जाऊ, याला पुढे. हा आपटला हा आपटला की आपल्याला पण आपल्याला लागेल.
त्याच्या पाठून आपण.
जबरदस्त धुका आहे. सो हिवाळ्यातली पहिली ड्राईव्ह आहे आणि अरे रोड अचानक काही दिसत नाही, जाम खराब रोड आहे. आदळ आपट होते. समोर एक गाडीला ढाल बनवायची आणि त्याच्या पाठी हळूहळू चालायचं. हिवाळ्यातल्या धुक्यातली ही पहिली ड्राईव्ह खूप एन्जॉय केली मी. फक्त एवढंच की ना, विजिबिलिटी कोकणामध्ये धुकं पण जबरदस्त पडतं, विजिबिलिटी सुद्धा खूप कमी असते, काही दिसत नाही. तर अशा वेळी थोडंसं जपून हा ब्लॉग इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया एका नवीन भागात. Bye bye, take care, जय महाराष्ट्र.